Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही, तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
वेजेगावजवळ भवरवाडीत चारचाकीचा भीषण अपघात झालाय. चारचाकी गाडी भवरवाडी पुलावरून खाली कोसळून मोठा अपघात घडलाय. या अपघातानंतर सदर चारचाकी गाडीने अक्षरशः पेट घेतलाय. या अपघातात चारचाकीमधील तरुण जखमी झालाय. या अपघातातील चारचाकी पाचवड येथील असल्याची माहिती समोर येते. पाचवड येथील घाडगे नामक तरुण आपल्या चारचाकी गाडीतून कलेढोण येथून विट्याकडे निघाला होता. यावेळी वेजेगाव नजीक असणाऱ्या भवरवाडी येथील पुलावरून जात असताना चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने सदर गाडी ओढ्यात कोसळली. हा अपघात इतका भीषण होता की ओढ्यावरून खाली खोल अंतरावर ही चारचाकी कोसळल्यानंतर गाडीने पेट घेतला. परंतु ग्रामस्थांनी तातडीने धाव घेऊन जखमीला विट्यातील ओमश्री हॉस्पिटलमध्ये दाखल केले. परंतु दैव बलवत्तर म्हणून हा तरुण या मोठ्या दुर्घटनेतून बचावला आहे. अपघातानंतर काही मिनिटातच सदर गाडीने भीषण पेट घेतला आणि या आगीत चारचाकी गाडीचे देखील मोठे नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच विटा पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा सुरू केला आहे.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.